नमस्कार मित्रांनो, गौतमी पाटील हे नाव आता काही नवीन नाही. सबसे कातील गौतमी पाटील म्हणून ती महाराष्ट्रात लोकप्रिय आहे. अशीच एक डान्सर लोकप्रिय आहे, ती म्हणजे राधा पाटील. इंस्टाग्रामवर राधा पाटील मुंबईकर या नावाने ती चांगलीच प्रसिद्ध आहे. गौतमी आणि राधा दोघांमधील वाद काही नवीन नाही. राधाने अनेकदा गौतमीवर प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष टीका केली आहे. राधाने केलेल्या या टीकेवर आता गौतमीने प्रतिक्रिया दिली आहे. नुकत्याच एका मुलाखतीत तिने राधाबद्दल तिचं मत मांडलेलं आहे. दिलेल्या मुलाखतीत गौतमीला राधाबद्दल प्रश्न विचारला. यावर गौतमीने हसत उत्तर दिलं की माझ्यावर तिचं खूप प्रेम आहे, खूपच जास्त. मी नेहमीच म्हणते की माझ्याबद्दल कुणी काही बोललं तर मला त्याचा काहीच फरक पडत नाही. मी एका कानाने ऐकते आणि दुसऱ्या कानाने सोडून देते. हाच माझ्या आयुष्याचा मंत्र आहे. कुणीही काहीही बोलल्याने मला फरक पडत नाही. कितीही काहीही बोलू दे, माझं नाव घ्यायचं आणि काहीही बोलायचं, पण ठीक आहे, मी त्याकडे लक्ष देत नाही. या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी नॉर्मल आहे. मी तर उलट म्हणते की तू अजून बोल, अजून टीका कर, मला काहीच फरक पडत नाही, असं म्हणत अभिनेत्रीने राधा पाटील हिच्यावरती जोरदार हल्लाबोल केला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.